हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. श्रावण महिना म्हणजे भगवान शंकराच्या सेवेचा, उपासनेचा, पूजेचा महिना. तर हा श्रावण महिना चालू झाला असून 28 जुलै रोजी पहिला सोमवार आहे व 18 ऑगस्ट रोजी शेवटचा म्हणजे चौथा सोमवार असणार आहे. या श्रावण महिन्यात आपण रुद्राभिषेक करतो, तसेच शिवलीला अमृताचे पारायण देखील केले जाते. तर हे शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण कसे करावे, कोणी करावे या संदर्भाची संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये सांगितली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे पारायण कोण करावे? तर हे पारायण कोणीही करू शकते, स्त्री पुरुष कोणीही हे पारायण करू शकते. हे पारायण कसे करावे? तर बघा, भगवान शंकर हे आपल्या भक्तांच्या हाकेला धावून येणारे, सर्व मनोकामना पूर्ण करणारे भोलेनाथ आहेत. माणसाच्या आयुष्यात भरपूर अडचणी, कष्ट असतात, तसेच संसारिक अडचणी, संतान प्राप्तीसाठी कर्जबाजारीपणा असेल, तसेच आपल्या कुठल्याही इच्छा पूर्ण करणारी ही सेवा आहे असे म्हटले जाते. श्रद्धेने व विश्वासाने हे पारायण केले तर सर्व मनोकामना नक्कीच पूर्ण होतात. हे पारायण करण्याचे नियम म्हणजे हे पारायण कोणी 3 दिवसात करतं तर कोणी 7 दिवसात करते, परंतु 3 दिवसात हे पारायण करण्यासाठी खूप वेळ बसावे लागते. प्रत्येक अध्याय हा मोठा आहे, त्यामुळे खूप वेळ याला द्यावा लागतो. ज्यांना हे शक्य असेल त्यांनी हे करावे, नसेल तर 7 दिवसाचे पारायण करावे. खरं तर पारायण हे सप्ताह काळात म्हणजे 7 दिवसाचेच करायचे असते. यात एकूण 14 अध्याय आहेत. ज्यांना 3 दिवसाचे पारायण करायचे आहे त्यांनी पहिल्या दिवशी 5, दुसऱ्या दिवशी 5 व तिसऱ्या दिवशी 4 अध्याय याप्रमाणे हे पारायण करू शकता. तर 7 दिवसाचे पारायण करायचे आहे त्यांनी रोज 2 अध्यायाचे पठण करावे. ही सेवा कधीपासून करावी? तर संपूर्ण श्रावण महिना हा शुभ आहे, पवित्र आहे. तर तुम्ही कोणत्याही एका सोमवारी हे पारायण करू शकता. तुमच्या सोयीनुसार, अडचणीनुसार तुम्ही हे सर्व पाहून त्यानंतर ही सेवा सुरू करा. याला कसलीही पूजा मांडणी करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही शिवपिंडीसमोर ही सेवा करावी. प्रत्येकाच्या देवघरात शिवपिंड ही असतेच. पारायण सुरू करण्यापूर्वी संकल्प करावा. आपल्या ज्या काही अडचणी असतील, इच्छा असतील, लग्नासंबंधीच्या असतील किंवा संतान प्राप्तीसाठी असतील, व्यवहारासंबंधी असतील, ज्या काही अडचणी असतील, इच्छा असतील त्या पहिल्या दिवशी सांगायच्या. म्हणजे संकल्प करायचा की हे पारायण तुम्ही कशासाठी करताय. ज्या दिवशी पारायण सुरू करणार त्याच्या आदल्या दिवशी, म्हणजे जर उद्या पारायण करणार असाल तर आज तुम्हाला भगवान शंकराच्या पिंडीवर 11 बेलपत्र व्हायचे. तुम्ही मंदिरात जाऊन करू शकता किंवा घरीच तुम्ही हे करू शकता. तर हे बेलपान वाहताना आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा जाप करत हे एक एक पान व्हायचे आहे व संकल्प करायचा. संकल्प कसा करावा तर एक प्लेट घ्यायची, उजव्या हातात थोडे तांदूळ घ्यावे, त्यात थोडे पाणी घ्यावे व फुलं घ्यावी. त्यानंतर त्या प्लेटवरती तो हात धरावा. त्यानंतर आपले नाव गोत्र म्हणायचे आहे. ज्या कामासाठी आपण हा संकल्प करतोय ते म्हणायचे. ज्यांना गोत्र माहीत नाही त्यांनी काश्यप गोत्र म्हणावे. ही सेवा कोणत्याही अडथळ्याशिवाय, अडचणीशिवाय माझ्याकडून पूर्ण होऊ द्या असे म्हणून ते हातातील अक्षदा फूल तुम्हाला प्लेटमध्ये सोडायचे आहे. त्यानंतर हातावर 3 पळी म्हणजे 3 चमचे पाणी सोडायचे आहे आणि हे आपण तुळस, हे जे पाणी आहे ते तुळस सोडून इतर कोणत्याही झाडांना टाकावे. त्यानंतर पारायण करण्यास सुरू करावे. ग्रंथ एकाच जागी ठेवून वाचावा. पारायण काळात ग्रंथ हलवू नये. ज्या ठिकाणी सोयीस्कर वाटते तेथे ग्रंथ ठेवून तेथेच बसून पारायण करावे. त्याचबरोबर पारायण काळात कांदा लसूण वर्ज्य करावे. पर अन्न वर्ज्य करावे. पर अन्न म्हणजे बाहेरचे खायचे नाही, दुसऱ्याच्या घरी खायचे नाही. तसेच ब्रह्मचर्याचे पालन देखील करावे. या गोष्टी आपल्याला पाळायच्या आहेत. आता पारायण कोणत्या काळात करावे? सर्वात चांगली वेळ म्हणजे प्रदोष काळ, म्हणजे संध्याकाळची वेळ, दुपारी 4 ते 7 या काळात प्रदोष काळ होय. परंतु कामाच्या अडचणी वगैरे असतील तर सकाळी तुम्ही लवकर करू शकता. शिवलीलामृत हे खूप सुंदर सेवा आहे. प्रत्येक अध्यायाची फलश्रुती आहे. 11वा अध्याय हा मेरुमणी मानला जातो. जे पारायण करणार नाहीत त्यांनी या श्रावण काळात श्रावण सोमवारी तरी या अध्यायाचे पठण करावे. रोज जेव्हा पारायण करतो किंवा पारायण झाल्यावर आरती करावी. जे आपण खातो तो नैवेद्य देवाला दाखवायचा आहे किंवा दही भाताचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. तर हे पारायण अशा प्रकारे करावे. एकदा तरी हे पारायण नक्की करावे. आता ह्या पारायणाचे उद्यापन कसे करायचे तर पारायण पूर्ण झाल्यावर किलोभर किंवा अर्धा किलो, पाव किलो किंवा वाटी, 2 वाटी तांदूळ जेवढे शक्य असेल तेवढे घ्यावे व पांढरी वस्त्र म्हणजे उपरणे घ्यावे व जवळ असलेल्या मंदिरात भगवान शंकराच्या पिंडीजवळ ठेवावे किंवा तिथे जे गुरुजी किंवा पुजारी असतील त्यांना दान द्यावे किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला ते दान करावे. तसेच जे आपण खातो त्याचा नैवेद्य किंवा दही भाताचा नैवेद्य देवाला दाखवावा. आता तो नैवेद्य तुम्ही गाईला द्या किंवा स्वतः खाल्ला तरी चालेल. या सोप्याच पद्धतीने याचं उद्यापन करायचं आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.